लोकांना असं पसरलेलं आहे आमच्या मतदारसंघात, मतदारसंघातले पण आणि बाहेरचे पण, की इथून इथं आलेला माणूस खाली हात जात नाही. मग ते आशेने येतात आणि मग माझं काम तर कमीत कमी एवढं तर मी करू शकतो की फोन उचलून त्या अधिकाऱ्याला बोलू शकतो, बाबा अमुक अमुक काम का नाही केलं. अडचण असेल तर मग ते शेअर करतात, मग त्या माणसांना आपल्याला समजवता येतं. पण ती माणसं गेली तर ते अधिकारी त्यांना तेवढ्या सॅटिस्फाय करत नाही, एवढे ते माझ्याकडनं लोक होतात ते असं. त्यामुळे सहकार्य तर सर्वच लोकांचं भेटतं. टोटल प्रशासनाचं माझं एकदम फार चांगले संबंध आहेत तसं. त्यामुळे माझा फोन गेला की अमुक समजा एका व्यक्तीचं काम आहे साहेब, दोन महिने तो चकरा मारतो, तर ते लगेच सांगतो की द्या पाठवून, आताच्या आता पाठवून द्या, मी करतो लगेच. त्यामुळे एवढं काय हे नाही, ठीक आहे. पण आता कसं असतं की सगळेच सारखे नसतात, काही लोक असतात पण सरकारचा सरकारी अधिकार पदाचा फायदा घेणारे असतात. त्यामुळे ते आणि ते आपण पहिल्यापासून एक ब्रीद वाक्य केलेलं आहे, सरकारी काम सहा महिने थांबा, त्यांना असं वाटतं ते आमच्यासाठीच आहे, खास सरकारने ठेवलेलं आहे की सरकारी काम आम्ही सहा महिने काम करायचं नाही, असे पण काही महानच असतात.